नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोपी अशी अख्ख्या मसुराची आमटी करणार आहे. अगदी वेगळी पद्धत आहे, छान आहे, नक्की ट्राय करा. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून अख्ख्या मसुरा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतल्यात. त्याच्यात पाणी घेतले गरजेनुसार आणि कांदा आणि टोमॅटो उभं चिरून टाकलेले आहे. आता नेहमीसारखा त्याच्यावर भाताचा डबा आणि झाकण भातावर नक्की ठेवत जा, म्हणजे तुमचा भात गिचका होणार नाही. त्याच्यावर मी इथं कॉर्न आणि बटाटे लावून घेतलेत, म्हणजे एका वेळी 4 गोष्टी शिजून होतात. आता कुकर थंड झाल्यानंतर पहा, आपल्या अख्ख्या मसुरा छान शिजून झाल्यात, त्यांना हटत वगैरे काहीही बसू नका. आता इथे एका पातेल्यामध्ये मी तेल टाकलेले आहे, मोहरी टाकली. मोहरी तडतडून झाली की त्याच्यात एक चमचा जिरे टाका आणि भरपूर सारा कढीपत्ता टाका. मग आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. तिला छान परतून घ्या, तिचा कच्चटपणा गेला पाहिजे. आता भरपूर सारे मसाले म्हणजे लाल तिखट, हळद, धनेपूड टाका. करपू नये म्हणून थोडंसं मी इथं पाणी ओततेय, म्हणजे मसाले आपले जळकट वास असा भाजीचा येणार नाही. आता काय करायचं पहा, काही सेकंदातच छानपैकी तेल सुटले. आता त्याच्यामध्ये जे आपले शिजवलेले अख्ख्या मसूर आहेत ते टाकून द्या आणि गरजेनुसार तुम्ही पाणी टाका. आता त्याच्यामध्ये मी अगदी थोडीशी चिंच टाकलेली आहे आणि गूळ टाकलेला आहे, याने फार स्वाद छान येतो. आता याला छानपैकी उकळी येऊ दे, त्याच्यानंतर मात्र तुम्ही गॅस बारीक करून ठेवा. याच्यात तुम्ही वरतून गरम मसाला थोडा टाकला तरीही चालेल. पहा, 5 मिनिटांनी आपली आमटी एकदम शिजून रेडी आहे. तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर सर्व करू शकता, एकदम छान अशी ही लागते. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.